प्रचंड उत्साह आपण इथं या ठिकाणी बघतो. मलाही मनापासून आनंद झालेला आहे की मला मार्कंडेयाच्या उत्सवामध्ये सहभागी होता आलं आणि इथल्या भाविक भक्तांच्या सोबत त्याचा आनंद घेता आला आणि दर्शनही घेता आलं, याचा मला मनापासूनच आनंद आहे.
हो, खरं सोलापूरची परंपरा आहे, प्रत्येक जयंती इतक्याच मोठ्या उत्साहात साजरी होत असते. सोलापूरकरांना काय आवाहन कराल, कशा पद्धतीनं त्या जयंती उत्सवामध्ये सहभागी व्हायला पाहिजे?
नाही, सोलापूर शहराकडून खूप शिकण्यासारखं आहे. या ठिकाणी सगळ्याच धर्माच्या खूप मोठ्या मिरवणुका या ठिकाणी होत असतात, पण सगळे गुण्यागोविंदाने राहतही असतात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्याच उत्सवात सहभागी होतात आणि ही परंपरा पुढे घेऊन जाण्याचं काम सोलापूर शहर आणि तिथले नागरिक करत असतात आणि इथं आल्यानंतर खूप शिकायला मिळतं यातून.
भाऊ, खरं तर खास रथोत्सवासाठी तुम्ही आलेला आहात, काय अनुभव सांगाल?
आता अनुभव, आत्ता मी दर्शन घेतलेलं आहे, बाकी अनुभव आले की सांगतो तुम्हाला.
भाऊ, खरं तर, अ, एक तरुणांच्या दृष्टीने एक गंभीर प्रश्न, कारण दोन तरुणांमध्ये काल सोलापूरमध्ये वाद पाहायला मिळाले. किडनॅपिंग, एकमेकांचं अपहरण आणि जीवावर उठण्यापर्यंत हे दोन कार्यकर्ते, दोन पक्षांचे, दोन नेत्यांचे कार्यकर्ते आहेत. तरुणांना काय सांगाल, अशा पद्धतीने जर गुन्हेगारीपर्यंत जात असतील तर?
नाही, तरुणांना या ठिकाणी हेच सांगेन की आता आपण सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि आपली संस्कृती जपली पाहिजे. आपण कुठल्या गोष्टी किती सिरियस घेतल्या पाहिजे याचाही विचार केला पाहिजे. शेवटी किती झालं तरी आपण या मातीची मुलं आहोत, आपण या भूमीमध्ये जन्माला आलो तेव्हा आपण सगळ्यांनी एकमेकाबद्दल एवढा टोकाचं वैमनस्य ठेवता कामा नये. सगळ्यांनी गुणागोविंदानं राहणं आणि राजकारणाच्या पलीकडे दुनिया आहे हे सगळ्यांनी समजून घेणं आवश्यक आहे.
भाऊ, काय शरद पवारांनी आज एक सांगितलंय की विधानसभा निवडणुकीमध्ये दोन जण आले होते आणि एकशे साठ जागा मी तुम्हाला जिंकून देऊ अशी ऑफर त्यांनी दिली होती, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे एकूण निवडणूक मॅनेज करून देऊ अशा पद्धतीची ऑफर शरद पवारांना कोणीतरी दिली होती.
मला मला हे समजत नाही आहे, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर नऊ महिन्यांनी एवढ्या मोठ्या नेत्याला ही उपरती झाली, मला म्हणजे हे आश्चर्यजनक असं विषय विधान आहे. पण त्यांच्यासारख्या एवढ्या बुजुर्ग, ज्येष्ठ आणि समजदार नेत्यांच्याकडून अशा पद्धतीच्या वक्तव्याची अपेक्षा निश्चितच नाही.
मंडल यात्रा मंडल यात्रा सुरू करतायत आज नागपूरपासून.
बघा, भारतीय जनता पक्षाच्या आणि या जनतेमध्ये एवढा मोठी ताकद आहे की त्यांना आता खूप मोठ्या यात्रा करायला लागल्या.
मंडलला कमंडलनं उत्तर दिलं होतं मागच्या वेळेस, आता पुन्हा पुन्हा मंडलला कमंडलनं उत्तर असणार आहे का?
माझं म्हणणंच आहे की सामाजिक एकता ठेवून राजकारणी सगळ्याच लोकांनी समाजामध्ये द्वेष भावना निर्माण होईल असं कुठलंही कृत्य करू नये, असं कुठल्याही यात्रा अशा ठिकाणी समाजा समाजामध्ये दुफळी माजेल अशा पद्धतीचं वर्तन कुणाकडून होऊ नये अपेक्षा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.